आल्याला माझं आलेलं आहे पार्सल.
मी खोलतो.
तर हे आहे माझं डर्माचं face serum, 2% kojic acid आहे. हे आहे डर्माचं face serum for dark spot pigmentation. Hello friends, good morning friends, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमच्या माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा नवीन एका ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये. हॅलो व्यू, हे आहे व्यू आणि किट्टू. हां, तोड. आणि आल्या आल्याच ना माझं पार्सल आलं होतं. हे डर्माचं मी सिरम मागवलेलं आहे मिशोवरून. तर बघूया लावून याला कसा इफेक्ट होतो तो. तर चला चला, आता मिस्टर आहेत घरी होते मिस्टर आता मला घ्यायला आले होते. आणि चला आता भरपूरसे कामं पडलेले आहेत. हा बघा पसारा आहे सगळ्या घरात. चला आता पटापट लागते कामाला. तरी बघा फ्रेंड्स, आताच मी सगळं आवरून घेतलेलं आहे घर. आताच थोडा वेळ झाला जस्ट आम्ही आलेलो आहोत घरी. तर मग मिस्टर होते घरी, पण तरी मिस्टर तरी जेंट्स लोक एवढं काही बारीक साफसफाई नाही करत. त्यामुळे मग सगळं स्वच्छ मी झाड पुसून घेतले, पोछा वगैरे मारून घेतलेला आहे. तर चला आता आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. तर आता मस्त थोडीशी काळा चहा बनवते. कॉफी तर नाही पिणार मी आज. सकाळी सकाळी मस्त तुळशी वगैरे टाकून मस्त चहा बनवते थोडासा आणि नंतर मग कामाला लागते, कारण की आता गावावरून आलेली आहे, त्यामुळे घरात ना भरपूर काम बाकी आहेत, भरपूर म्हणजे खूप बाकी आहेत कामं. तर चला आता करते पटापट कामं. स्वयंपाक आधी मी नाश्ता वगैरे करून दिला मिस्टरांना आणि मुलांना, त्यांनी नाश्ता करून घेतला. तर आता मी पटकन आवरते आणि स्वयंपाकाला लागते. अगोदर थोडीशी काळी चहा पिते, काळा चहा करते, नंतर मग कामाला लागते.
कोणी घरात बघ, कोणच नाही.
आली.
नाहीये.
प्रियांश, प्रियांश, प्रिया.
कोणी घरात बघ, कोणच नाही.
आली.
नाहीये.
प्रियांश, प्रियांश, प्रिया. अच्छा झालं माझी पोगी, माझी पोगी. गेलती मी. मी कुठे गेलते सांग अगोदर. मी सोड त्याला, सोड त्याला, सोड.
मी कुठे गेली? पी घेन बा तुझी पी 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 दे ना मग, पी दे ना.
तुला सांग पहिले. पिपी द्या तुला. जायचंय मला.
तर हे बघा फ्रेंड्स, मग सगळे माझे कामं आवरले. मग संध्याकाळी 3-4 वाजता आम्ही निघालो चाकणला जायला. म्हणजे चाकणला माझ्या मिस्टरांचे काका काकू राहतात. तर बरेच दिवस झाले आम्ही काही गेलो नव्हतो. तर बरेच दिवस झाले आम्ही गेलो नव्हतो. तर म्हटलं चला भेटून येऊया त्यांना. तर मग हे बघा, दुपारी आम्ही आलो चाकणला. मी मागच्या वेळेस आलीच होती, एकदम छोटे छोटे होते. आता बघा किती मोठे झाले. टमाटे तर लयच भारी आले.
हो,
हा, अरे कच्च्यात पण. अरे कसले भारी टमाटे पण. हे काय टाकलं आता बाई?
ते त्याच्यात ते राख आणि दिस पावडर टाकली का?
हो का? याने काय होते मग?
किडे पडले होते ना त्याच्यात.
असं बोई केवढेशे. मी आली होती मागच्या वेळेस, एक महिना दीड महिना तर वाढले आहे का तुम्ही? कारल्याची वेल हे मग.
काल काल परवाच भेंडी तोडली होती.
हो का? याची भाजी खाल्ली का मग? हे हे कुठल्या शेंगा आहेत?
काय? नाही ना, ते अजून नाही, आज आता लागले ते.
हो ना, मस्त. हे तर मेथी आहे ना ते? कसलं भारी आहे मेथी बिथी, मस्त आहे. आणि भेंडी काढली होती का?
भेंडी काय आता काल काल परवाच काढली.
आणि कोथिंबीर.
दूर घ्यायला लागेल त्याला इकडे.
हो.
काल राग बीग टाकली होती ना त्याच्यात.
हा, पाणी टाकायचं होतं याला.
पाणी आता सोडायचं ते. आज नाही उद्या सोडणार ते.
हो का? मस्त आहे. तुम्हाला जागा आहे वापरायला म्हणून बरं आहे. आणि हा कशाचा वेल आहे आता बी?
कारल्याचा आणि दोडक्याचा.
हे हा, हे आहेत ना ते दोडके आहेत ना?
हा.
हे बघा ना, आले ना मस्त दोडके.
आजच बारीक बारीक आता.
बघा ना किती बारीक बारीक आहेत.
लागलं जात बारीक.
आताशी थोडे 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 येत आहेत. लय भारी मस्त वाटते. भेंडीची भाजी खाल्ली होती का मग?
हम्म.
बरंच खाल्लंय. आणि ते गोबी आहे ना, पत्ता गोबी?
हा. हा, पत्ताकोबी, फुलकोबी.
काढली होती का मग पत्ता गोबी?
हम्म.
बरेच आली यावेळेस.
जाऊ दे, पण बरोबर नाही हे भाजीपाला नाही.
तर हे बघा, आम्ही आलो होतो चाकणला. म्हणजेच माझ्या मिस्टरांचे काका काकू राहतात, म्हणजेच माझे सासू सासरे. तर बघू शकता त्यांनी ना, त्यांना घराच्या मागे खूप सारी जागा आहे. तर मग मस्त त्यांनी खूप सारं भाजीपाला इथं टाकलेला होता, म्हणजे पेरलेला होता. गोबी, फ्लावर, भेंडी. तर मग आमच्यासोबत पण त्यांनी थोडासा दिला. तर बघू शकता.
किती मस्त.
फ्रेश आहे एकदम. कीड बीड काहीच नाही लागली याला, या फुलगोबीला. हे बघा, मी आलेले आहे चाकणमध्ये, म्हणजेच माझे सासू सासरे आहेत ना त्यांच्याकडे. तर त्यांनी मस्त लावलेलं आहे बघा एवढं कोबी. हे त्यांचं घर आहे आणि घराच्या मागे लावलेलं आहे मस्त असं कोबी, फ्लावर, पत्तागोबी. तर आत्याबी आहेत, जे माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे तर सासूबाई आहेत, ते मस्त देत आहेत कापत. टोमॅटो वगैरे कसले भारी भारी आहेत.
बापरे, किती मोठे मोठे टमाटे आहेत. तर हे बघा, टमाटे पण कच्चेच आहेत. याच्यावर राख टाकलेली आहे. वाव, एक नंबर टमाटे. हा, ते मस्त. आणि हे बघा, मस्त आळूची पानं पण आहेत फ्रेश फ्रेश. आणि इकडे शेपू. मोठंच्या मोठंच आहे.
हम्म. निघत नाही ना.
जमिनीत आहेत ना ते.
हम्म.
आ, काय खेळतोयस तू? बॉल खेळतोय.
पाय बरा होऊ दे.
बॉल खेळतोय. घे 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 घे, पकड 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 पकड.
आता चालू आहे जमीन.
आणि हा बघा शंभू, हा शंभू टाकते बॅट.
चालू आहे, विहीर वगैरे रेडी आहे त्याची सगळं.
टाक टाक, बॉलिंग कर, बॉलिंग कर शंभू.
नाही, काहीतरी 2 एकर पडी गेली, 4 एकर ओके.
अरे पडला पडला पडला. ए, इकडे बघ, ए पिल्लू इकडे. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.